नमस्कार सर.
नमस्कार.
हा सर, आपण मागील अंदाज घेतला होता, त्या अंदाजात सांगितल्याप्रमाणे सगळी स्थिती झालेली आहे सर, म्हणजे घडलेली आहे. आता शेतकऱ्यांना इथून पुढील हवामान अंदाज पाहायचा आहे सर, आणि नक्कीच सर आपला तो व्हिडिओ चालल्यामुळे आपले सबस्क्रायबर देखील वाढलेले आहेत सर, आणि आता पन्नास हजार सबस्क्राईबपर्यंत आपण पोहोचणार आहोत.
बर
फक्त आपल्याला दीड हजार सबस्क्रायबरची गरज आहे, तर नक्कीच शेतकऱ्यांनी सबस्क्राईब करायला हवे आणि हा व्हिडिओ आपण पाहिल्यानंतर नक्कीच शेअर करावा, कारण की महत्त्वपूर्ण अंदाज असणार आहे. हा सर, अंदाज सांगूया आपण आता.
बरोबर. आता या पुढचा अंदाज सांगायचं झालं तर आता सध्या महाराष्ट्रामध्ये दोन दिवस पावसाचे आहेत.
हा सर.
यामध्ये उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र असं थोडं पावसाळी वातावरण राहणार आहे. मात्र पुढे पावसाचं वातावरण साधारण तेवीस पर्यंतच आहे. चोवीस, पंचवीस, सव्वीस असं महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण बऱ्यापैकी उघडणार आहे.
हा सर.
परंतु ही उघडीप तात्पुरती आहे, वादळापूर्वीची शांतता आहे.
हा सर.
त्यानंतर सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस एक तीव्र चक्रीवादळ किंवा आपण त्याला कमीदाब म्हणूया किंवा डिप्रेशनच्या स्वरूपातलं एक वातावरण विशाखापट्टणमजवळ तयार होईल आणि हे महाराष्ट्रावर येणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये त्याचा अतिशय तीव्र प्रभाव पडण्याची शक्यता आहे.
हा सर. हा सर. हा. हा.
साधारणपणे याच्यामध्ये आपल्याला काही भागामध्ये म्हणजे सोलापूर, लातूर, धाराशिव, बीड, अहिल्यानगर, सातारा, पुणे, सांगली उत्तर भाग आणि रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगड, ठाणे, पालघर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर आणि जालना या भागामध्ये खूप पाऊस होणार आहे.
हा सर.
त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांनी फार काळजी घेण्याची गरज आहे. महापूर नद्यांना येऊ शकतात, छोट्या ओढ्यांना पण अति जास्त पाणी येऊ शकतं. काही ठिकाणी थोडी बिकट परिस्थिती देखील निर्माण होऊ शकते, कारण शंभर मिलीमीटरपेक्षा अधिक पाऊस काही भागात या काळात होणार आहे आणि तो धोक्याची घंटा आहे.
हा.
त्यामुळे हा शेवटचा मोठा पाऊस या मान्सूनचा असणार आहे. यानंतरचे पाऊस हे छोट्या स्वरूपातले असतील. त्यामुळं हा शेवटचा अलर्ट सगळ्या शेतकऱ्यांनी मी दिलेल्या जिल्ह्यांमध्ये पाळायचा आहे. काळजी घ्या, कारण थोडं पण दुर्लक्ष केलं तर आपलं मोठं नुकसान होऊ शकतं, हे सगळ्यांनी लक्षात घ्या.
हा सर, नक्कीच. हा
ही सर्व शेतकऱ्यांना तो विनंती आहे.
हा सर, नक्कीच सर, शेतकऱ्यांना आता थोडीशी संधी मिळणार आहे कामाची, कारण की चोवीस, पंचवीस, सव्वीस सप्टेंबरला म्हणजे काही थोडासा दिलासा मिळणार आहे. परंतु
हा, ज्यांचे सोयाबीन काढायला आले त्यांनी काढून घेतले पाहिजेत तीन दिवसामध्ये, आणि ज्यांचे तीस नंतर येणार आहेत त्यांनी काही घाई करायची गरज नाही.
हा सर. हा सर, नक्कीच सर. आणि आपण जे अलर्ट देतोय हे म्हणजे खूप महत्त्वाचे असतात. जरी कदाचित येवो ना येवो, परंतु आपला जो अलर्ट दिलेला आहे त्यासाठी आपण एक काळजी घ्यायला हवी, म्हणजे आपली काही जीवितहानी होऊ नये, म्हणजे तसेच प्रकारचे जनावरांची देखील जीवितहानी होऊ नये म्हणून तो अलर्ट लक्षात घ्यावा. तसं बघितलं तर तो न झालेला बरा, पर परंतु आपण जर सांभाळून राहिलो तर आपला नक्कीच यामध्ये फायदा होईल.
नाही, आपली सुद्धा इच्छा आहे की असा मोठा पाऊस होऊ नये, कारण त्यामुळे मोठं नुकसान होणार आहे, धोकायचं आहे ते, त्याचा जोर कमी झाला पाहिजे अशी पण आपली ईश्वराकडे प्रार्थना आहे. परंतु जे आहे ते समोर आहे आणि त्याच्यासाठी आपण तयार असलं पाहिजे.
हा सर, नक्कीच सर, महत्त्वाचा अंदाज आहे, कारण की खूप मोठा अलर्ट आहे आणि यामुळे अनेक जणांना फायदा होतो सर आपल्या अंदाजाचा. आपण जे आपण रेकॉर्डिंग घेतोय साध्या प्रकारची, परंतु यामुळे खूप शेतकऱ्यांना फायदा होतो सर. एका लाखाहून अधिक आपले व्हिडिओ चाललेले आहे, म्हणजे ट्रेंडिंगवर आपला व्हिडिओ चाललेला आहे सर हा रेकॉर्डिंगचा. आणि आपल्याला शेतकरी प्रोत्साहन देत आहे आणि आपल्याला देखील प्रोत्साहन भेटतं सर यामुळे, कारण की अनेक शेतकरी आपले व्हिडिओ बघत आहे, तर त्यामुळे आपल्याला देखील इच्छा होती बनवायची आणि अजून शेतकऱ्यांपर्यंत पोहोचायला हवा असं आपल्याला वाटतं.
ओके
आणि आपले देखील सबस्क्रायबर कंप्लीट होणार आहे पन्नास हजार. नक्कीच शेतकरी आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करतील. आणि तसेच शेतकऱ्यांना मी म्हणेल की आपले बांगर सरांचं एक अधिकृत चॅनल आहे, त्या चॅनलला नक्की फॉलो करा. त्या चॅनलचं नाव आहे शेती माझी प्रयोगशाळा. महत्त्वाचं चॅनल आहे. डेली व्हिडिओ येतात, काही बदल झाला, काही अपडेट आले की लगेच तिथे कळवण्यात येतात, तर नक्कीच त्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा सर, शेतकऱ्यांना काही संदेश असेल तर सांगू शकता आणि आपला अंदाज थांबून ही रेकॉर्डिंग थांबवतो.
ओके. ते आता सांगितलेला अलर्ट सगळ्यांनी काळजीपूर्वक पाळायचा आहे. सत्तावीस, अठ्ठावीस, एकोणतीस. त्यानंतर पाऊस बऱ्यापैकी उघडणार आहे आणि शेतीची कामं, फवारणी, सगळी कामं शेतकऱ्यांना करता येणार आहेत. त्यानंतर पूर्व विदर्भात थोडा पाऊस होईल, या पलीकडे फारसं पावसाळी वातावरण नंतर असणार नाही. जसाही हवामानात काही बदल होईल तो आपण सांगूच. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे एक तारखेपासून म्हणजे ऑक्टोबरमध्ये तसा कमी पाऊस आहे, परंतु पहिले दोन आठवडे पावसाचे आहेत.
हा सर.
सोळा तारखेपासून मान्सून पूर्णपणे महाराष्ट्रातून निघून जाणार आहे, हे सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात ठेवा.
हो सर. हो सर. हां नक्कीच सर, आपण देखील सव्वीस तारखेला अंदाज घेऊया, कारण की जर काही बदल झाला तर ते आपल्याला कळून जाईल, पण सध्या हा अलर्ट दिलेला आहे.
ओके, ठीक.
हो सर, चालेल सर. जय महाराष्ट्र.